नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अन्नदान हे उपकार नसून कर्तव्य आहे. श्री मुकुंद गागडे. गागडे युवा फाउंडेशनच्या वतीने जानकी वृद्धाश्रम घोसरवाड येथे अन्नदान केले. यावेळी प्रकाश गागडे, मुन्ना गागडे, उमेश गागडे, राकेश गागडे, नरेश गागडे, अमर गागडे, संजय गागडे, चंदन गागडे, हरी नेतले, किरण गागडे, कृष्णा गागडे, आर्यन भाट, निलेश गागडे, करण गागडे, मंगल माथरे, रोहित गागडे उपस्थित होते. अन्नदान उपक्रमास संदीप गागडे, सनी गागडे, कैलास गागडे, सुनील गागडे, सुदेश गागडे, रोहित बागडे, मंगल गागडे, नितेश टिळंगे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तर गागडे युवा फाउंडेशनचे अध्यक्ष मुकुंद गागडे म्हणाले की, अन्नदान केलेले हे उपकार नसून कर्तव्य आहे.
नमस्कार, मी मुकुंद बबन गागडे, गागडे युवा फाउंडेशन अध्यक्ष, इचलकरंजी. आज आमच्या गागडे युवा फाउंडेशन संस्थेने घोसरवाडी येथील वृद्धाश्रमास, जानकी वृद्धाश्रमास जेवणाचा अन्नदानाचा कार्यक्रम आज आम्ही 26 जानेवारी निमित्त राबविलेला आहे. आणि हा आमचा कार्यक्रम वृद्धाश्रमास उपकार नसून आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही हे वेळच्या वेळा आम्ही परत पुढच्या वेळी देखील आम्ही करत राहणार आहोत. आणि आमच्या या संस्थेमार्फत प्रत्येक गोरगरिबापर्यंत आम्ही पोहोचण्याचं काम करणार आहोत. त्यावेळेस आम्हाला आपल्या गागडे युवा फाउंडेशनच्या सर्वच सभासदांची आम्हाला साथ हवी आहे आणि आम्ही असे उपक्रम पुढे जाऊन भविष्यात राबविणार आहोत आणि ही आम्ही परत परत हे उपक्रम राबवणार आहोत. शैक्षणिक कार्यामध्ये देखील आम्ही पुढे जाणार आहोत, अशी मी सर्वांना गवाही देतो अध्यक्ष नात्याने. आणि माझे गागडे युवा फाउंडेशनच्या सर्व सभासदांच्या वतीने आजचा कार्यक्रम आम्ही इथे राबविलेला आहे. जय हिंद, जय Maharashtra.
समाजमधले गागडे युवा फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते आज आमच्या जानकी वृद्धाश्रमच्या निराधार लोकांना भोजनाचा कार्यक्रम केला, त्याबद्दल गागडे फाउंडेशन करतो, कौतुक करतो.